बाजार समितीमध्ये कांद्याची विक्रमी आवक झालेली आहे. कांद्याची आवक वाढल्यामुळे 200 रुपयांनी कांद्याचे दर हे घसरले. आज सोलापूरच्या बाजारामध्ये जवळपास 1500 गाडी कांद्याची आवक झालेली आहे. मंगळवारी कांद्याला 1200 ते 1400 रुपये प्रति किलो इतका भाव मिळत होता.
येवला लाल कांदा आवक 1200, किमान दर 400, कमाल दर 790, सर्वसाधारण दर 600 रुपये. पुढे मित्रांनो, चॅनल पुणे पिंपरी आवक 4, किमान दर 800, कमाल दर 800, सर्वसाधारण दर 800. व्हिडिओ पूर्ण बघा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. आता पुढचा बाजार भाव. धुळे लाल कांदा आवक 4000, किमान दर 100, कमाल दर 1000, सर्वसाधारण दर 800 रुपये. त्यानंतर लासलगाव विंचूर लाल कांदा आवक 18,700, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1400 रुपये, सर्वसाधारण दर 1200 रुपये. पंढरपूर आवक 200, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1310 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. नागपूर लाल कांदा आवक 1000, किमान दर 1000 रुपये, कमाल दर 1600 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. मित्रांनो, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलवरती, म्हणजे दुसरेही काही व्हिडिओ असतात शेती संबंधित, शेती मार्गदर्शन व शेती अपडेट, कधी पीक विमा आला का नाही या संबंधित व्हिडिओ असतात. आता कालच व्हिडिओ टाकला, तुम्ही जाऊन चॅनलवरती जाऊन बघू शकता. मनमाड लाल कांदा आवक 4500, किमान दर 200 रुपये, कमाल दर 1200 रुपये, सर्वसाधारण दर 800 रुपये. पिंपळगाव सायखेडा आवक 8000, किमान दर 400 रुपये, कमाल दर 1100 रुपये, सर्वसाधारण दर 1000 रुपये. पुणे मोर्शी आवक 200, किमान दर 1300 रुपये, कमाल दर 1700 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल प्रमाणे. वडगाव पेठ किमान दर 1000 रुपये, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1200. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब करा व्हिडिओ पाहण्यास.